New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात उद्भवलेल्या पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाने आपत्कालीन उपाययोजनांसाठी आवश्यक ते प्रस्ताव पाठवावेत. त्या प्रस्तावांना जिल्हा नियोजनामधून मंजुरी दिली जाईल. त्याचबरोबर पूरग्रस्त जनावरांसाठी गोकुळच्या माध्यमातून वैरणीची व्यवस्था करून देऊ, अशी माहिती पालकमंत्री मुश्रीफ यांनी येथे दिली. शनिवारी इचलकरंजीतील पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी पूर परिस्थितीची पाहणी केली. त्यानंतर श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृहातील छावणीला भेट देत त्या ठिकाणी असलेल्या पूरग्रस्तांशी संवाद साधला. नामदार मुश्रीफ म्हणाले, सध्याची पूर परिस्थिती लवकरात लवकर कमी करण्याच्या दृष्टीने अलमट्टी आणि हिप्परगी धरणातून सुरू असलेल्या पाण्याचा विसर्ग वाढवण्यासाठी शासन स्तरावरून प्रयत्न सुरू आहेत. शहरात निर्माण झालेल्या पूर परिस्थिती संदर्भात आवश्यक उपाययोजनांसाठीचे प्रस्ताव पाठवून द्यावेत. त्यांना जिल्हा नियोजनामधून तात्काळ मंजुरी दिली जाईल, अशा सूचना आयुक्त दिवटे यांना त्यांनी दिल्या. आयुक्त दिवटे यांनी छावणीतील आवश्यक सोयीसुविधांची माहिती देत नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटना त्यांच्या सहकार्यातून पूरग्रस्तांची चहा, नाश्ता आणि दोन वेळच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. शहराला पिण्याच्या पाण्याचा तुटवडा भासणार नाही. लहान मुलांची वैद्यकीय तपासणी विशेष डॉक्टरांकडून करण्यात आली असून इतर पूरग्रस्तांचीही तपासणी केली जात आहे. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, प्रांताधिकारी मोसमी चौगले, आयुक्त ओमप्रकाश दिवटे, विठ्ठल चोपडे, डॉक्टर राहुल आवाडे, रवींद्र माने, प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलागते, राहुल खंजिरे, संजय कांबळे, भाऊसो ओवळे, पैलवान अमृतमामा भोसले आदी उपस्थित होते.
आणि पाण्याचा विसर्गही हिप्परगी धरणातून आणि अलमट्टीतून वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे पाणी लवकर जाईल. धरणातसुद्धा पाणी पावसाचा जोर कमी झालेला आहे. मला वाटतं हे संकट हे लवकर दूर होईल असं मला वाटतंय. आतापर्यंत 5000पेक्षा जास्त कुटुंब आपल्या जिल्ह्यातले आपण हलवलेले आहेत. त्यामध्ये जवळजवळ 504 लोक आपल्या इचलकरंजी शहरातील इथे स्थलांतरित केलेले आहेत. आम्ही पाहणी केली आता या निवारा केंद्रामध्ये, तर अतिशय जेवणाची वगैरे सगळी व्यवस्था चांगली आहे. जनावरंसुद्धा काहीतरी 60 वर आहेत, त्यांची चाऱ्याची व्यवस्था आपण केलेली आहे.